क्षुल्लक कारणावरनं होणारे वाद कधी कधी किती गंभीर रूप घेऊ शकतात याचे एक भयानक उदाहरण अकोल्यातून समोर आलं आहे. हॉर्न वाजण्यावरनं झालेल्या वादानंतर एका व्यक्तीला आपला जीव गमवावा लागला आहे. अकोल्यातील अकोट फाईल पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मस्तान चौकात रात्री ही घटना घडली आहे.
रात्रीच्या वेळी अकोल्यातील मस्तान चौकात एक दुचाकीस्वार भरधाव वेगात हॉर्न वाजवत होता. याच हॉर्न वाजवण्यावरून त्याचा दुसऱ्या एका व्यक्तीसोबत वाद सुरू झाला. सुरुवातीला शाब्दिक बाचाबाची वाटणारा हा वाद क्षणातच विकोपाला गेला. बघता बघता शिवीगाळ सुरू झाली आणि त्यानंतर अचानकपणे चाकू हल्ला करण्यात आला. हा प्रकार इतका अनपेक्षित होता की आजूबाजूला उपस्थित नागरिक तातडीने घटनास्थळी जमा झाले. जखमी व्यक्तीला तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र दुर्दैवाने उपचारादरम्यान गंभीर दुखापतींमुळे त्याचा मृत्यू झाला. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. अकोट फाईल पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत या प्रकरणाची गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती आणि पोलीस पुढील तपास करीत आहेत.
हॉर्न वाजवण्यासारख्या एका क्षुल्लक कारणावरनं इतका मोठा अनर्थ घडल्याने परिसरात चिंतेचे वातावरण आहे. पोलिसांनी या प्रकरणी कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिक करीत आहेत.